नमस्कार ताई, तुम्ही कुठून आलात?
खंडगावरून.
तुम्हाला काय होत होतं?
मला मणक्याचा त्रास, गुडघेदुखी, पाठदुखी, मानदुखी.
कधीपासून येता इथं?
इथं आता दुसरी वेळ आहे माझी.
दुसरा आठवडा?
हा, दुसरा आठवडा.
ओके. मग आता तुम्हाला कसं वाटतंय?
आता मला बराच फरक पडलाय.
तरी?
तरी पण मग हातपाय सगळं हलकं झालंय, मणके म्हणजे मानेचे हे खवाट सगळा फरक पडलाय मला.
बरं बरं बरं. आपल्या सर्वज्ञ निसर्गोपचार केंद्राबद्दल तुम्हाला कोणी सांगितलं?
मला त्या गुंजारताईंनी सांगितलं. त्यांना फरक झाला म्हणून मला सांगितलं त्यांनी.
हां, मग आता तुम्ही इतर लोकांना काय सांगणार असे तुमच्यासारखे?
हो, सांगेल ना, मी सगळ्यांना सांगेल. मला असं असं जाणवलं बा, तुम्ही चला, आपण जाऊ, सगळ्यांना मी सांगेल असं.
हां.
<laughs> फरक पडला.
किती टक्के?
तरी 60-70 पर्यंत तरी पडला म्हणायचं.
ओके.
हो.
छान वाटतंय ना?
हो, छान वाटतंय.
काय सेवा दिली तुम्हाला इथं?
तर सेवा मालिश, वाफ देणं, मशीन फिरवणं, गुडघ्यांना हे लावणं, खूप लाईक काय केलंय तुम्ही.
<laughs> बरं बरं. Thank you, thank you so much.
Thank you.